शुभ सकाळ मंडळी, रामकृष्ण हरी.
सुकृताची जोडे बहुता सुकृताची जोडे बहुता म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे, विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी, बाप रखुमा देवी, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे
करकटवरी ठेवोनिया, करकटवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा हात पितांबर.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा.
असं गेलं की मग वाजवत नाही, वाजवलं की वाजवत कधीतरी वाजवत. ताल आला तरच, ताल आला तरच. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. आज सोमवार आहे, पहिला दिवस आपला आणि
झालेली आहे. आज ट्रेन थोडी खूप लेट आहे, पाऊण तास लेट गाडी झाली आहे. आणि आपला भीमाशंकर रेल्वे प्रवासी भजनी मंडळ या ठिकाणी भजन सादर करत आहेत आपल्यासाठी. खास सकाळचं भजन, आमच्यासोबत भजन लाईव्ह बघा. शिवशंभो भजनी मंडळ, पुन्हा जय भीमाशंकर रेल्वे प्रवासी भजनी मंडळ.
वाचे म्हणता गंगा स्नान, वाचे म्हणता गंगा.
गंगा गंगा
हा. वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा,
पापे जातील भंगा, सकळ पापे जातील भंगा,
पापे जातील भंगा, सकळ पापे जातील भंगा, पापे जातील भंगा, सकळ पापे जातील भंगा.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
नाही यमपुरी, तया नाही
तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
वरते करिता स्नान, तया कैलासी राहणे, तया कैलासी राहणे. दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही.
यमपुरी नाही तुम्हाला जागा. आहे तोपर्यंत या. यमपुरीत पण जागा नाही तुम्हाला.
धन्यवाद माऊली, खूप छान.
हे आता गेल्यासाठी काहीतरी बोला हरिनामच्या.
शिवशंभो रेल्वे प्रवासी भजनी मंडळ.
हा.
नामा मने प्रदक्षिणा, नामा मने प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना.
वा वा महाराज. अरे ठाणा गेला तर कोणी उठत नाही रे.
हे बस, हे जाऊ दे यार. हा,
अरे अरे उठा रे.
7 वाजले तर आता ठाणा आला. मुलुंड मुलुंड आले ना?
अरे ज्याची झोप झाली नसेल त्याला झोपा जरा.
आज ट्रेन लेट आहे, 7 वाजले तिथेच मुलुंडला.
हे साखर तरी मला.
रणजित महाराज बोला,
उठा रे, उठा जरा. हे घ्या.
रणजित महाराज बोला ना.
नवनाथ महाराज.
हो कदम, कदम या,
कदम आहे.
ओ शिंगाडे महाराज. मला जागा नाही, अडवून राहा धरून. काय म्हणा म्हणा, हे तुम्ही हे करू नका आणि ते जागा भेटणार नाही त्याच्याने.
चक्रवर्ती.
भजनच चालू आहे. गवळण म्हणायचं तर भजन घ्या, भजन भजनच चालू आहे.
अगलय गण्यारी जत्रा भारी गरदिला कन, अगलय गण्यारी जत्रा भारी गरदिला कन, बाय बाय गरदिला कन, बाय बाय गरदिला कन. भीमा शंकर महादेवाचं पाहू ठिकाणा, भीमा शंकर महादेवाचं पाहू ठिकाणा, भीमा शंकर महादेवाचं पाहू ठिकाणा.
लवकर जाऊया जोडीनं.